नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. बिहारच्या पहिल्या टप्प्याचं मतदान अवघ्या पाच दिवसांवर येऊन ठेपलंय. सध्या बिहारमध्ये प्रचाराची रणधुमाळी ही तापलेली आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान हे सहा नोव्हेंबरला होतंय. दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे अकरा नोव्हेंबरला होतंय. चौदा नोव्हेंबरला निकाल अर्थात मतमोजणीचा दिवस आहे. बिहारची निवडणूक ही देशाच्या राष्ट्रीय राजकारणाला कलाटणी देणारी ठरू शकते. एवढंच नाही तर बिहार ही जी देशाची एक राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे राजकारणाच्या दृष्टीनं, तिथं नेमकं काय घडतं, कौन बनेगा मुख्यमंत्री याही पेक्षा सत्तेत कोण येईल, कसे येतील यावर बरंच काही अवलंबून आहे. अगदी मी असं म्हणेन की केंद्रातलं एन डी ए सरकार सुद्धा बिहारच्या निकालाकडं खूप बारकाईनं बघतंय, कारण बिहारच्या निकालामध्ये जर का एन डी एला फटका बसला किंवा आत्ताची सत्ता गेली तर केंद्रात पुढे काय होईल ही सुद्धा एक वेगळी चर्चा सुरू होते आहे. म्हणून खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, जे पी नड्डा असतील, ही सगळी भाजपची मंडळी nitish kumarांच्या जनता दल युनायटेडसाठी बिहारमध्ये तळ ठोकून आहेत किंवा त्यांचे शिलेदार धर्मेंद्र प्रधान असतील किंवा इतर मंत्रीगण असतील किंवा वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, हे सगळे आलटून पालटून बिहारमध्ये दौरा करतायत. अर्थात एन डी एचं कॅम्पेन बिहारमध्ये प्रचंड जोरात सुरू आहे. आज एन डी एनं आपलं संकल्पपत्र दोन हजार पंचवीस अर्थात बिहारच्या निवडणुकीसाठीचा जाहीरनामा जाहीर केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की नवव्यांदा मुख्यमंत्री असलेले nitish kumar यांची जनता दल युनायटेड, पण जनता दल युनायटेडसोबत जो भाजप आहे त्याला जनता दल युनायटेडपेक्षा जास्त जागा दोन हजार वीसच्या निवडणुकीत मिळाल्या होत्या. पण राजकीय तडजोड म्हणून आणि बिहारमध्ये सत्ता बदल व्हावा म्हणून भाजपनं nitish kumarांना नवव्यांदा मुख्यमंत्री केलं होतं. nitish kumar आता पुन्हा मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून रिंगणात आहेत. एवढंच नाही तर त्यांना स्वतःलाही दहाव्यांदा मुख्यमंत्री व्हायचं आहे असं सांगितलं जात आहे. पण अमित शहांनी काही दिवसांपूर्वी एक विधान केलं बिहारमध्ये. ते विधान असं होतं की आमचे जे निवडून आलेले सदस्य असतील एन डी एचे ते ठरवतील तो मुख्यमंत्री होईल. आणि त्या विधानानंतर एकूणच निवडणूक प्रचाराला, निवडणुकीला एक वेगळ्या पद्धतीची कलाटणी मिळाली आहे. त्यानंतर जनता दल युनायटेड ही काहीशी बॅकफुटवर गेली आहे, कारण आपला नेता nitish kumar हा मुख्यमंत्री होईल की नाही या विवंचनेमध्ये जनता दल युनायटेड अर्थात जेडीयूचे उमेदवार नेते आहेत.
चर्चा अशी आहे की nitish kumar यांचं पुनर्वसन दुसरीकडे कुठेतरी राष्ट्रीय स्तरावर केलं जाईल आणि त्यांच्याऐवजी त्यांच्या मुलाला उपमुख्यमंत्री पद देऊन भाजप स्वतःकडे मुख्यमंत्री पद घेईल, स्वतःची सत्ता बिहारमध्ये आणेल अशी चर्चा आहे. पण जे विरोधक आहेत, खास करून tejaswi yadav यांची राष्ट्रीय जनता दल पार्टी म्हणजेच राजद आणि राहुल गांधींचा काँग्रेस, तसंच त्यांच्यासोबत व्ही I P नावाचा पक्ष आहे, विकासशील इन्साफ पार्टी मुकेश सहानी यांचा, तो त्याचबरोबर सर्व डावे पक्ष, मग त्यामध्ये माकपा आलंय, भाकपा आलंय, सी पी I माले आले आहे, इतर छोटे-मोठे डावे पक्ष आहेत, अशा सगळ्यांची एक मोठ महागठबंधन या नावाने अर्थात इंडिया अलायन्स म्हणून बांधली गेलेली आहे. बिहारमध्ये बहुतेक लढती ह्या तुल्यबळ लढती आहेत. काटे की टक्कर यंदा बिहारमध्ये बघायला मिळते आहे. दोन हजार वीसची निवडणूक मी कव्हर केलेली आहे, दोन हजार पंधराची सुद्धा निवडणूक मी कव्हर केली आहे. यावेळेस कदाचित मी बिहारला जाऊ शकत नाही आहे, पण बिहारचं एकूणच टोपोग्राफी आणि डेमोग्राफी बघितल्यावरती लक्षात असं येत आहे की बिहारमध्ये तुम्ही रेवड्याचं कल्चर लागू जरी केलं तरी त्याचा किती फायदा हा निवडणुकांमध्ये होईल, I doubt. बिहारमध्ये चालतंय ते जातीय समीकरण आणि ही जातीय समीकरणं सध्या कोणाच्या बाजूने झुकतील, का झुकतील याचे वेगवेगळे आडाखे बांधले जात आहेत. याचं कारण असं आहे की गेल्या आठ महिन्यांपासून प्रशांत किशोर नावाचे निवडणूक व्यूहरचनाकार, इलेक्शन स्ट्रॅटेजिस्ट, ज्यांनी मोदींसाठी दोन हजार चौदामध्ये भाजपसाठी काम केलं होतं, ते प्रशांत किशोर स्वतःचा पक्ष घेऊन, जनसुराज पार्टी घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि गेल्या आठ महिन्यांपासून पायाला भिंगरी लावल्यागत त्यांनी बिहार पिंजून काढलेला आहे. प्रशांत किशोर जे बोलतायत ते ऐकावंसं वाटतंय. बिहारमध्ये आपली जर का सत्ता आली किंवा आपण सत्तेत आलो तर आत्ता जी दारूबंदी केली गेलेली आहे ती आपण क्षणार्धात उठवू आणि ज्या खोट्या केसेस किंवा केसेस दाखल केल्या आहेत दारूबाजांवरती त्या उठवू, असाही नारा त्यांनी दिलेला आहे. आणि दारूबंदी का उठवली पाहिजे हे प्रशांत किशोर जेव्हा सांगतात ते त्यांच्या पद्धतीनं पटवून देतात की दारूबंदी मुळात नाहीच आहे. म्हणजे दारूबंदी जेव्हा लागू केली दोन हजार सोळामध्ये ती पहिले सहा महिने नीट राहिली, नंतर ती सैल होत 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 आता प्रत्येक घरात दारू आहे, तेव्हा दारूबंदी कशाला असा त्यांचा सवाल हा जनता दल युनायटेड आणि भाजपला आहे. तेव्हा प्रशांत किशोर यांचा जो पक्ष आहे जनसुराज, तो किती मतं घेतो, स्वतःच्या किती जागा निवडून आणतो यावरती बरंच काय अवलंबून आहे. आणि म्हणूनच जसा tejaswi yadav आणि राहुल गांधी यांच्या इंडिया अलायन्सनं जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यामध्ये सुद्धा सवलती आणि खैरातीचा वर्षाव आहे. तसंच आज भाजप आणि जनता दल युनायटेडच्या एन डी एनं संकल्पपत्र जाहीर केलेलं आहे. मी दोन्ही जाहीरनाम्यांची तुलनात्मक माहिती तुम्हाला देणार आहे, म्हणजे लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणात बिहारमध्ये रेवडी कल्चर किंवा रेवड्यांचं वाटप हे दोन्ही बाजूंकडनं होत आहे. या आधीच निवडणूक लागण्यापूर्वी जवळपास शहाण्णव लाख महिलांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट प्रत्येकी दहा हजार रुपये हे एन डी एनं टाकलेले आहेत. जनता दल युनायटेड आणि एन डी एचं हे जे सरकार आहे बिहारचं, त्यांनी टाकलेले आहेत. एकोणपन्नास टक्के महिला मतदार आहेत बिहारमध्ये. इतर सर्व राज्यांपैकी सर्वात जास्त महिलांचं मतदान होत असतं आणि म्हणूनच बिहारमध्ये महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा पाच ते साडेसहा टक्क्यांनी जास्त होत आहे. त्याचा किती परिणाम हा निवडणुकीवरती होईल याचे वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत आणि म्हणून हे जे जाहीरनामे आहेत हे फार महत्त्वाचे आहेत. आज एन डी एनं जे संकल्पपत्र जाहीर केलेलं आहे त्यामध्ये प्रत्येक तरुणाला नोकरी, रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर, म्हणजेच एक कोटीहून अधिक सरकारी नोकरीची गॅरंटी दिली आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आम्ही लागू करू. महिलांना आम्ही प्रत्येकी दहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये शहाण्णव लाख महिलांना दिलेले आहेत. आता आम्ही मुख्यमंत्री महिला रोजगार योजना राबवतो आहोत असं जाहीरनाम्यात आहे. शेतमालाच्या हमीभावात आम्ही वाढ करतोय. तसंच शेतकरी सन्मान निधीचा अधिकाधिक विस्तार, जास्त शेतकऱ्यांना कसा त्याचा लाभ होईल हे बघतो आहोत. पुढे असं म्हटलंय की सात नवे एक्सप्रेस वे आम्ही बिहारमध्ये काढतो आहोत. तीन हजार सहाशे किलोमीटरचे रेल्वे रूट जे आहेत किंवा रेल्वे मार्ग जे आहेत ते मॉडर्नाइज करतो आहोत, डिजिटलाइज करतो आहोत असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पाटण्यामध्ये सध्या मेट्रो आहे, तर पाटण्या व्यतिरिक्त गया, मुझफ्फरपूर, दरभंगा आणि भागलपूर इथं आम्ही मेट्रो रेल्वे सुरू करतो आहोत असं भाजप जदयूच्या संकल्पपत्रात म्हटलं आहे. त्याचबरोबर न्यू पटना ग्रीनफील्ड सिटीचा आम्ही विकास करतो आहोत. म्हणजे सध्याचं जे पारंपरिक पाटणा शहर आहे, जे आधीचं पाटलीपुत्र शहर आहे ऐतिहासिक, त्या पाटणाचा विस्तार आम्ही आणखी न्यू पटना म्हणून आणि ती पूर्णपणे ग्रीनफील्ड सिटी असेल असं संकल्पपत्रात म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एक लाख कोटी रुपयांची औद्योगिक गुंतवणूक आम्ही बिहारमध्ये आणतो आहोत असं म्हटलं आहे. गरिबांसाठी पंचामृत योजना जाहीर केलेली आहे. त्यामध्ये मोफत धान्य, एकशे पंचवीस युनिटपर्यंतची मोफत वीज, पाच लाख पर्यंतचा मोफत इलाज, पन्नास लाख पक्की घरं आणि पेन्शन योजना आम्ही लागू करू असं म्हटलेलं आहे. के जी टू पी जी म्हणजे पहिल्या वर्गापासून ते पदवी शिक्षणापर्यंत K G to P G मोफत शिक्षण आणि त्यात पौष्टिक भोजन देऊ असंही संकल्पपत्रात म्हटलं आहे. एवढंच नाही तर पूरमुक्त बिहार करू आणि आध्यात्मिक पर्यटनाला बिहारमध्ये जास्त चालना देऊ असं एन डी एनं आपल्या संकल्पपत्रात म्हटलेलं आहे. तर दुसरीकडं काही दिवसांपूर्वी जे राजद आणि काँग्रेसनी किंवा इंडिया अलायन्स महागठबंधननी आपला जाहीरनामा जो जाहीर केला तो जाहीरनामा तेजस्वी प्रण या नावानं जाहीर केला. कारण इंडिया अलायन्सनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा राजदचे नेते tejaswi yadav यांना केलेला आहे. त्याचबरोबर व्ही I P हा पक्ष जो आहे महागठबंधनमधला, इंडिया अलायन्समधला, त्याचे नेते मुकेश साहनी हे उपमुख्यमंत्री असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री सत्तेत आल्यावरती काँग्रेसचा मुस्लिम चेहरा हा मुख्यमंत्री असेल असं जाहीर करण्यात आलेलं आहे. आत्ता जो जाहीरनामा आलाय तो तेजस्वी प्रण या नावानं आलाय. त्यात म्हटलंय इंडिया अलायन्सनी, महागठबंधननी प्रत्येक कुटुंबात सरकारी नोकरी, दोनशे युनिटपर्यंतची मोफत वीज आणि सर्व जीविका सी एम दिदींना दरमहा तीस हजार रुपये कर्जावरील व्याज माफी देऊ, अपंगांसाठी स्वतंत्र पेन्शन, कंत्राटी कर्मचाऱ्यांना आम्ही कायमस्वरूपी नोकऱ्या देऊ, जुनी पेन्शन योजना ओल्ड पेन्शन स्कीम आम्ही लागू करू, अशी आश्वासनं ही जाहीरनाम्यात दिली आहे. त्या व्यतिरिक्त पत्रकारांसाठी हॉस्टेल व मोफत इलाज करू, वक्फ काय कायदा जो आहे त्यावरती आम्ही बंदी आणू जो केंद्र सरकारने केला आहे. तसंच वकिलांना दहा लाखांचा विमा देऊ आणि पंधरा लाखांचा मेडिक्लेम देऊ, पंचवीस लाखांचा मोफत इलाज आम्ही सर्वसामान्य गरिबांना देऊ, पाचशे रुपयास गॅस सिलेंडर देऊ असं इंडिया अलायन्सच्या जाहीरनाम्यात म्हटलं आहे. त्याचबरोबर आम्ही जी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के सुप्रीम कोर्टाच्या इंदिरा सहानी जजमेंटनुसार आहे, तर ती जी पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे आरक्षणाची ती आम्ही वाढवू, जेणेकरून बिहारमध्ये जो आधी कायदा झाला आहे पण त्याला सुप्रीम कोर्टात स्थगिती आहे, तिथं तसं काही होता कामा नये आणि म्हणून मग आधी हायकोर्टानं दिली आणि सुप्रीम कोर्टानं जैसे ठेवली, तर ती मर्यादा आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करू असं म्हटलं आहे. पाच वर्षात सव्वा कोटी रोजगार निर्मिती करू असं इंडिया अलायन्सनं, महागठबंधननं म्हटलंय. मागासवर्गीयांसाठी निवासी प्लॉट देऊ आणि मुस्लिमांसाठी आम्ही सच्चर समितीचा जो अहवाल आज नाही म्हटलं तरी अकरा बारा वर्ष पेंडिंग पडलेला आहे, खितपत पडलेला आहे, तो सच्चर समितीचा अहवाल आम्ही लागू करून तशा शिफारसी ह्या मुस्लिम समुदायाला सवलतीच्या रूपात देऊ असंही महागठबंधननं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. म्हणजे हा जाहीरनामा दोन्हीकडचा, तेजस्वी प्रण हा इंडिया अलायन्सचा महागठबंधनचा जाहीरनामा आणि संकल्पपत्र हा एन डी ए अलायन्सचा जाहीरनामा, या दोन्ही जाहीरनाम्यांकडे बघितलं तर लक्षात असं येतं किती देऊ आणि किती देऊ नाही, म्हणजे किती खैराती वाटू आणि किती सवलती देऊ, किती मोफत रेवड्या देऊ असं झालेलं आहे. पण हेच राजकारण आहे का? हे सत्ता कारणाचं निवडणुकांचं राजकारण आहे का? निवडणुकांचं राजकारण जे पक्ष करतायत त्यांच्या आता एक गोष्ट लक्षात आलेली आहे की मतदाराला मतदान केंद्रापर्यंत म्हणजेच ई व्ही एम पर्यंत, बूथपर्यंत आणायचं असेल तर त्याला मोफत रेवड्यांचा आमिष दाखवावा लागेल आणि त्याला ज्या आवडतील तरच तो येईल. असं झालंय की काय? अशा देशामध्ये निवडणुका होत आहेत आणि तसे राजकीय पक्ष वागतायत. पण बिहारमध्ये हीच परिस्थिती आहे का? खरंच रेवड्यांवरच मतदार राजा खुश होऊन मतदान करणार आहे का? नाही. बिहारमध्ये सर्वात परिणामकारक ठरणार आहे ते caste combinations and caste equations, म्हणजे जातीय समीकरणं. बिहारमध्ये जो सर्वात डॉमिनंट फॅक्टर आहे जातीय समीकरणांमधला तो आहे ई बी सी, म्हणजे एक्स्ट्रीम बॅकवर्ड क्लास. हा जो एक्स्ट्रीम बॅकवर्ड क्लास फॅक्टर आहे हा जवळजवळ छत्तीस टक्के आहे, म्हणजे छत्तीस पूर्णांक शून्य एक टक्के एक्स्ट्रीम बॅकवर्ड क्लास, अति पिछडा असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर ओबीसीज ते आहे सत्तावीस टक्के ढोबळमानानं, म्हणजेच सत्तावीस पूर्णांक तेरा टक्के. त्यानंतर येत आहेत ते जनरल कॅटेगरीतले, खुल्या वर्गातले पंधरा पूर्णांक पाच टक्के, म्हणजेच पंधरा पूर्णांक त्रेपन्न टक्के जर का एक्झॅक्ट काढायची झाली. त्यानंतर एस सीज म्हणजेच अनुसूचित जाती ते जे मतदार आहेत ते आहेत वीस टक्के जवळजवळ, पण जर का एक्झॅक्ट सांगायचं झालं तर एकोणीस पूर्णांक पासष्ट टक्के. आणि नंतर शेवटी येतात ते अनुसूचित जमाती एस टी शेड्यूल ट्राईब, ते एक पूर्णांक अडुसष्ट टक्के. तर अशा पद्धतीनं हे शंभर टक्क्यांचं गणित जे आहे जातीय समीकरणांचं, यामध्ये ई बी सीज जवळजवळ छत्तीस टक्के, ओ बी सीज सत्तावीस टक्के आणि एस सी वीस टक्के आणि जनरल कॅटेगरीमध्ये साडे पंधरा टक्के जी लोकं आहेत. आता यामध्ये मुस्लिम जे आहेत ते बिहारमध्ये नाही म्हटलं तरी त्यांची टक्केवारी ही सतरा पूर्णांक सात टक्के येते, पण जातीय समीकरणांमध्ये ते विखुरले गेलेले आहेत. काही ओबीसीजमध्ये आले आहेत, काही एक्स्ट्रीम ओबीसीजमध्ये आलेले आहेत. पण बिहारमध्ये यादव समाज जो आहे तो आहे जवळजवळ चौदा पूर्णांक तीन टक्के म्हणजे साडे चौदा टक्के आणि मुस्लिम्स जे आहेत ते सतरा पूर्णांक सात टक्के. या दोन्ही एम वाय कॉम्बिनेशनची म्हणजेच यादव आणि मुस्लिम, मुस्लिम आणि यादव कॉम्बिनेशनची जर का गोळाबेरीज केली तर ती होते तीस टक्के आणि हीच खरी वोट बँक आहे tejaswi yadav यांच्या राजदची किंवा लालू प्रसाद यादवांची. आणि काँग्रेसची सुद्धा आता त्यांच्या निमित्तानं ते लालू प्रसाद यादवांच्या राजद बरोबर असल्यामुळे इथे फायदा होताना दिसतोय. काँग्रेस अप्पर कास्ट वोट्स यावेळेस जास्त घेईल का? मागच्या वेळेस काँग्रेसनं सत्तर जागा ह्या राजदकडनं घेतल्या होत्या लढवायला, त्यांच्या एकोणीसच जागा आल्या, राजदला खूप मोठा फटका बसला. याही वेळेस काँग्रेस एकसष्ट जागा लढवते आहे.
खरंच काँग्रेसकडे तेवढे तुल्यबळ उमेदवार आहेत का? पण काँग्रेसला ज्या जागा मिळालेल्या आहेत, स्वतःच्या एकोणीस जिंकलेल्या त्या, आणखीन काही एक दोन चांगल्या जागा, बाकी सर्व जागा ज्या आहेत जवळजवळ नाही म्हटलं तरी पस्तीस एक जागा, निम्म्याहून अधिक जागा काँग्रेसच्या ह्या दुसऱ्या तिसऱ्या ज्या राजदच्या आलेल्या आहेत अशा मिळालेल्या आहेत. तेव्हा त्या जागांवरती विरोधी पक्षाचा तुल्यबळ म्हणजेच जेडीयू किंवा भाजपचे तुल्यबळ उमेदवार तिथे आमदार म्हणून आहेत, अशा पडेल जागा ह्या काँग्रेसनं घेतलेल्या आहेत. तो एक शहाणपण यावेळेस राहुल गांधींनी किंवा काँग्रेसनी बिहारमध्ये केलेला आहे. त्याचा किती फॅक्टर, किती फायदा होईल बघावं लागेल. काँग्रेसकडे जी वोट बँक दिसते ती अप्पर कास्टमध्ये, त्यानंतर काही ओबीसीजमध्ये आणि अर्बन वोट्स म्हणजेच शहरी मतदार जो आता राहुल गांधींना प्रभावित होऊन खास करून युवा मतदार जो आहे, जो वोट चोरीच्या मुद्द्यावरती राहुल गांधीसोबत दिसतोय, आ, ते बेरोजगार तरुण, अशी वोट बँक जर का काँग्रेसची वाढली तर राजदलाही फायदा आहे आणि काँग्रेसलाही फायदा आहे. त्याचबरोबर इंडिया महागठबंधनमध्ये जो तिसरा पक्ष एक डॉमिनंट फॅक्टर आहे, विकसन विकासशील इन्सान पार्टी मुकेश साहनी यांची, जवळपास ती मुकेश साहनी यांची इन्साफ पार्टी जी आहे ती पण नाही म्हटलं तरी पंधरा जागा लढवते आहे आणि तिथे त्यांना पाच सहा जागा जरी मिळाल्या तरी त्याचा खूप फायदा हा महागठबंधनला होऊ शकतो. त्याचबरोबर जे C P I, C P M, C P I M Male आणि आणखीन सी पी आयमधल्याच फॅक्टर्सच्या ज्या जागा आहेत त्याही जवळजवळ चोवीस जागा त्यांनी लढवायला घेतलेल्या आहेत आणि तिथे त्या जागा त्याच काढू शकतात, त्यांच्या भागात त्यांची डॉमिनन्सी आहे असं मानलं जात आहे. म्हणजे काँग्रेस एकसष्ट जागा लढवत आहे, व्ही I P हा पक्ष आहे महागठबंधनमधला पंधरा जागा लढवत आहे, डावे पक्ष जे आहेत ते चोवीस जागा लढवत आहेत आणि अशा जागा लढवत आहेत त्या बहुतेक त्यांच्याकडे सध्या आहेत. आणि मग Tejaswi Yadav आंचा राजद हा एकशे त्रेचाळीस जागा लढवतोय. मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये राजदनं सर्वाधिक जागा पंच्याहत्तर जागा निवड निवडून आणल्या होत्या. तेव्हा राजद हा क्रमांक एकचा पक्ष बनतो की भाजप बनतो हे फार इंटरेस्टिंग आहे, कारण एन डी ए अलायन्समध्ये भाजपही एकशे एक जागा लढवत आहे आणि जे डी यू सुद्धा एकशे एक जागा लढवत आहे nitish kumar आंची. आणि लोक जनशक्ती पार्टी जी चिराग पासवानची आहे एल जे पी, ती एकोणतीस जागा लढवते आहे. ह्या ज्या एकोणतीस जागा सोडल्या गेलेल्या आहेत ह्या जास्त सोडल्या गेल्या आहेत, मोठा फटका यावेळेस एल जे पीला बसेल असं जाणकारांना वाटतंय. त्याचबरोबर जीतनराम मांझी यांचा जो हम पक्ष आहे तो सहा जागा लढवतोय. त्यांच्या नेमक्या किती जागा येतील याविषयी वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मागच्या वेळेसपैकी त्यांचा आकडा कमी होईल असं मानलं जात आहे. तसंच राष्ट्रीय लोक मोर्चा पार्टी सहा जागा लढवते, त्या किती जागा काढल्या जातील, म्हणजे एकोणतीस प्लस बारा असा नाही म्हटलं तरी एक चाळीस एक जागा हा जो फॅक्टर आहे जे जे डी यू आणि बीजेपी व्यतिरिक्त वाटल्या गेलेल्या आहेत, इथे मोठा फटका जर का बसला आणि प्रशांत किशोर यांची जनसुराज्य पार्टी जी आहे ती स्वतंत्र लढते आहे. तिनं जर का आठ ते दहा टक्के मतं घेतली आणि त्यांच्या जवळजवळ पंधराहून अधिक जागा जर का आल्या तर Prashant Kishor will be the king maker असं सुद्धा मानलं जात आहे. मग अशा वेळेस त्रिशंकू अवस्था आली आणि प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाकडं जर का पंधरा जागा असल्या तर ते नेमके कोणाकडे जातील, एनडीए कडे जातील की इंडिया अलायन्सकडे जातील? सध्या तरी ते एनडीएचे विरोधक दिसत आहेत, प्रचार तर एनडीएच्या विरोधात करतायत, पण मग वेळेवर ते काय करतील? आ, बरेच तर्कवितर्क लढवले जात आहेत. बिहारची निवडणूक ही अनेक अर्थानं महत्वाची आहे. फक्त या निमित्तानं माझ्यापर्यंत बिहारचे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी मला लेटेस्ट सध्या जो कल बिहारमध्ये दिसतोय त्याची माहिती दिलेली आहे. मी नाव सांगणार नाही, त्यांचे खूप वरिष्ठ पत्रकार आहेत बिहारचे, पाटण्याचे. त्यांनी सांगितलं, आशिष क्या हो सकता है ये मुद्दे आप लिख लो. तर मी ते लिहिले आहेत आणि मी त्यांचे म्हणूनच सांगतोय, मी स्वतःचे सांगत नाही. पण असंच होण्याची जास्त दाट शक्यता आहे, कारण हे ज्येष्ठ पत्रकार संपूर्ण बिहारभर फिरतात आणि खूप चांगली पत्रकारिता गेले पस्तीस वर्षापासून करत आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, एकशे त्रेचाळीस जागा लढणारा राजद तेजस्वी यादवांचा हा क्रमांक एकचा पक्ष असू शकेल. Number one party after the result R J D ही असू शकते. त्यानंतर भाजप आणि जनता दल युनायटेडच्या जागा समसमान येऊ शकतात, सारख्या जागा निवडून येऊ शकतात. याचं कारण असं सांगतायत की जनता दल युनायटेडचं तिकीट वाटप खूप चांगलं झालेलं आहे. जरी nitish kumar यांना विस्मरण होत असेल, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक मर्यादा या लपून राहिलेल्या नाही आहेत, त्या प्रकर्षानं पुढे येत आहेत. नेतृत्व त्यांचा बदल किंवा नेतृत्व बदललं जाईल किंवा ते कदाचित मुख्यमंत्री होणार नाहीत असं जरी असलं तरी उमेदवारांची निवड मात्र तिकीट वाटप ज्याला आपण म्हणतो ते जेडीयूनं चांगलं केलंय. त्याचा परिणाम असा होऊ शकेल की भाजप आणि जनता दल युनायटेड यांच्या आत्ता तरी जागा समसमान येतील असं दिसतंय, पण क्रमांक एकचा पक्ष राहील तो राष्ट्रीय जनता दल तेजस्वी यादवांचा, असं त्यांचं म्हणणं आहे. काँग्रेस पुन्हा मागचाच परफॉर्मन्स रिपीट करू शकेल वीसच्या आसपास. वीसच्या वर जर का काँग्रेस गेली तर तो एक चमत्कार असेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर जे डावे पक्ष आहेत त्यांच्या जागा वाढू शकतात दोन हजार वीस पेक्षा. आत्ता जे डावे पक्ष आहेत ते जवळजवळ नाही म्हटलं तरी एकोणतीस जागा लढतायत, आपलं चोवीस जागा लढतायत. त्यांचा आकडा जर का वीसच्या पलीकडे गेला तर मग इंडिया अलायन्सची शक्यता वाढते आहे. त्याचबरोबर चिराग पासवान यांची जी एल जे पी आहे, लोक जनशक्ती पार्टी, तिच्या जागा ह्या कमालीच्या घटू शकतात मागच्यापेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण तो करिश्मा चिराग पासवानांचा राहिला नाहीये. त्याचबरोबर जो व्ही आय पी पक्ष आहे ते आता सहा जागा लढत आहेत, चार ते पाच जागा जिंकतील असं त्यांचं स्वतःचं मत आहे. त्याचबरोबर जीतनराम मांझी यांचा हम पक्ष जो एन डी ए अलायन्समधला पार्टनर आहे ते हरतायत निवडणूक, त्यांच्या खूप कमी जागा येतील आणि ते अस्तित्वासाठी लढतील लढतायत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रशांत किशोर सरप्रायझिंगली त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशांत किशोरनं आतापर्यंत जो प्रचार केलेला आहे, जे कॅम्पेन केलेलं आहे, जे नॅरेटिव्ह सेट केलेला आहे, त्याचा सर्वाधिक फायदा हा राहुल गांधींची काँग्रेस आणि तेजस्वी यादवांचं राजद म्हणजेच महागठबंधनला होईल. पण तरी सुद्धा प्रशांत किशोर यांची जी पार्टी आहे जनसुराज्य पार्टी, ही आठ ते दहा टक्के मतं घेते आणि आठ ते दहा टक्के मतं घेते आहे याचा अर्थ पंधरा जागांच्या आसपास जर का प्रशांत किशोर गेले तर वेळ अशी येईल की एकीकडे एन डी ए आणि दुसरीकडे इंडिया महागठबंधन यांना प्रशांत किशोरची मदत घ्यावी लागेल का? आणि अशा वेळेस प्रशांत किशोरच किंगमेकर ठरतील की नाही, प्रशांत किशोरचा नाईलाज होईल आणि त्यांना कोण्यातरी एका म्हणजे एन डी ए किंवा इंडिया अलायन्सकडे जावं लागेल, किंवा बहुमत जर का मिळालं कोणाला एकाला एन डी ए किंवा इंडिया महागठबंधनला, तर मग प्रशांत किशोर हे त्रयस्थ म्हणून जशी महाराष्ट्रात मनसे होती आतापर्यंत मनसेसारखे राहतील. पण प्रशांत किशोर यांनी आठ महिन्यात जी मेहनत घेतलेली आहे, जी तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन त्यांचं प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे, त्याचा मोठा फायदा हा राजद आणि काँग्रेसला म्हणजेच इंडिया महागठबंधनला होऊ शकतो. प्रशांत किशोर यांचा पक्षही आठ ते दहा टक्के मतं जर का घेत असेल तर त्यांच्या दहा ते पंधरा जागांच्या रेंजमध्ये जागा येऊ शकतात, तेव्हा तो एक डिफरन्शिएटर या बिहारच्या निवडणुकीत राहील. कारण प्रशांत किशोर यांनी खूप सोप्या सोप्या भाषेत काही नॅरेटिव्ह सेट केलेले आहे, जसं की गुजरातच्या उद्योग निर्मितीसाठी बिहारचा मजूर, बिहारचा कामगार का जातोय, इथे बिहारमध्येच उद्योग निर्मिती का होत नाही की जेणेकरून बिहारी माणसाला इथेच रोजगार मिळेल, त्याचं स्थलांतर थांबेल. ही जी बाब आहे अतिशय सोप्या शब्दात सरकारच्या विरोधात जाऊन प्रशांत किशोरांनी समजावून सांगितली, तो सुद्धा एक डिफरन्शिएटर या बिहारमध्ये यावेळेस राहील या निवडणुकीला असं मानलं जात आहे. घोडा मैदान जवळ आहे. पाच दिवसानंतर सहा नोव्हेंबरला पहिल्या टप्प्याचं मतदान आहे, म्हणजे चार ऑक्टोबरच्या संध्याकाळी पाच वाजता प्रचार पहिल्या टप्प्याचा संपणार आहे. दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे अकरा नोव्हेंबरला आहे आणि चौदा नोव्हेंबरला मतमोजणी अर्थात निकालाचा दिवस आहे. काय होतंय ते आपण पाहूच, पण आतली बातमी हीच आहे की बिहार की निवडणूक काटे की टक्कर है. त्रिशंकू अवस्था जर का आली तर प्रशांत किशोरांसारखे जे छोटे-मोठे पक्ष आहेत ते काय करतील यावर बरंच काय अवलंबून आहे. धन्यवाद.